हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बटाटा लागवड ह्याच्याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर शेतकऱ्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो खूप महत्त्वाचा होणार आहे. तर बटाटा लागवड करताना मित्रांनो आपण तिपणीच्या किंवा फरांडाची पास काढून आणि तिपणीच्या साह्याने मग केलं तर मधला फणा काढून आपण रेषा मारून घेऊ शकतो. तर आपण फरांडाने रेषा मारून घेतलेल्या होत्या आणि आपली बटाटा लागवड ही मित्रांनो बेडवरची आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही रेषा मारून घेतल्याच्या नंतर बटाटा लागवड आपण अशा प्रकारे केलेली आहे. आणि बेड हे मित्रांनो आपलं जे अंतर आहे बेडचं, दोन बेडच्या मधलं जे अंतर आहे ते मित्रांनो आपलं 4 फुटाचं अंतर आहे. तर 4 फूट बेडचा जी लागवड आहे बटाट्याची ती आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो रेषा मारून झाल्याच्या नंतर आपल्याला खत टाकावं लागतं. खत मित्रांनो आपण मिक्स प्रकारचा डोस पहिल्यांदा दिलेला आहे, कारण मिक्स केलेले आहे, बऱ्याच प्रकारचे खतं आहेत ते आपण इथं मिक्स केलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो रेषा मारून झालेल्या आहेत आणि रेषामध्ये आपण बटाटा लागवड केलेली आहे आणि वरतून आता आपण खत टाकायला सुरुवात आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लागवड करू शकता आणि दोन बटाट्याच्या बियाणामधलं अंतर हे मित्रांनो तुम्ही 1 इंचीच्या ठेवू शकता. आणि आपण जे बटाटा लागवड केलेलं आहे मित्रांनो हे आपण सुभाष कंपनीचं केलेलं आहे आणि मंचरून हे आपण ऑर्डर केलेलं होतं. तर हे आपल्याला आपल्या गावात घरपोहोच 3500 रुपये क्विंटलने आपल्याला येऊन पडलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही आपण खताचा वरतून इसकटत आहेत खत आणि आता खत इसकटून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यावरती बेड मारायचे आहेत मित्रांनो. तर सरी काढावं लागणार आहे मित्रांनो आपल्याला. आणि सरी आपण मित्रांनो बैलाच्या साह्यानं आणि बळीरामच्या साह्याने आपण सरी काढणार आहोत. तर बघू शकता तुम्ही सरी काढायला सुरुवात आहे. हा मित्रांनो बळीराम आहे, बळीरामच्या साह्याने मित्रांनो आपण सरी काढत आहोत. आपला बटाटा लागवड झालेली आहे, फरांडाच्या साह्याने आपल्या रेषा पण मारून झालेल्या आहेत आणि खत पण टाकून झालेले आहे. आणि आता बळीरामच्या साह्याने आपल्याला सरी काढायला सुरुवात आहे. तर बघू शकता मित्रांनो कशी चांगल्या प्रकारे सरी आपली बळीरामच्या साह्याने निघत आहे. हीच मित्रांनो बटाटा लागवडीची एकदम सोपी पद्धत आहे. आणि एकरी मित्रांनो जर दुहेरी बटाटा लागवड केली आपण तर एकरी मित्रांनो 8 ते 10 क्विंटल बटाटा लागवड आपल्याला करावी लागते. दुहेरी मतलब दुहेरी म्हणजे दोन्ही साईडनी, ह्या साईडनी आणि ह्या साईडनी. आणि काही जण एकेरी करतात, म्हणजेच एकच लाईन असते, एका सरीवरती एक लाईन, पण आपली एका बेडवरती 2 लाईनी आलेल्या आहेत. त्यामुळं 10 क्विंटल बटाटे आपले एका एकरला गेलेले आहेत मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो बैलाच्या साहाय्याने पण एकदम चांगल्या प्रकारे सरी निघत आहे. आणि आपण ह्याच्यावरती नंतर ड्रीप हातरणार आहोत, म्हणजे ड्रीपने ह्याला पाणी देणार आहोत. ड्रीप म्हणजे मित्रांनो ठिबक. आणि सरीतून जरी पाणी द्यायचं आपल्याला ठरलं तरी सरीतून सुद्धा आपण पाणी देऊ शकतो मित्रांनो.
पण ड्रीपने जर बेड काढले तर ड्रीपने पाणी हे मित्रांनो चांगल्या प्रकारे बटाट्याला भेटतं आणि बटाटा आपला मोठा आणि पोचतो, कारण आपला जे बेड आहे तो खूप मोठा झालेला आहे. 4 फुटाचा बेड आहे मित्रांनो, त्याच्यामुळं बटाटा हा खूप पोचतो ह्या बेडमध्ये. आणि अशा प्रकारे जर बटाटा लागवड केली तर नक्कीच तुमच्या उत्पन्नामध्ये 100% वाढ होते. तर हीच आहे मित्रांनो सोपी पद्धत बटाटा लागवड करण्याची. तुम्ही कधी बटाटा लागवड केलेला आहे का? आणि नसेल केलं तर मित्रांनो तुम्ही आम्हाला फॉलो करून अशा प्रकारे बटाटा लागवड करू शकता. आणि व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो धन्यवाद. तर भेटूया मित्रांनो अशाच एक नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत मित्रांनो बाय बाय, धन्यवाद.